नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, खरीप हंगाम 2025-26 म्हणजे या वर्षीचा आत्ताचा पीक विमा तुम्हाला कसा भरायचा आहे, तो किती रुपये तुम्हाला भरण्यासाठी लागणार आहेत, तुम्हाला हा पीक विमा कुठे भरायचा आहे, म्हणजे केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा योजनेमध्ये महत्त्वाचे बदल केले होते. आतापर्यंत पाहायला गेलं तर गेल्या वर्षी 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरला होता. 1 रुपया भरून शेतकरी त्या पीक विम्यामध्ये सहभागी झाले होते. परंतु आता शासनाच्या माध्यमातून पीक विमा योजनेमध्ये महत्त्वाचे बदल केले. ते बदल कोणते केले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याणमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून या वर्षीच्या पीक विम्याची माहिती तुम्हाला सगळी कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम 1 रुपयामध्ये पीक विमा सरकारने योजना का बंद केली याचं सरकारने उत्तर दिलेलं. त्यामध्ये सरकार सांगले की या 1 रुपयामध्ये पीक विमा आम्ही योजना शेतकऱ्यांसाठी चालू केली, परंतु इतर जे काही लोक होते ते त्या योजनेमध्ये घोटाळे करत होते, 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेचा फायदा घेत होते, त्यामुळे ही योजना बंद केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आता नवी पीक विमा योजना आणलेली आहे. सर्वप्रथम आपण जर पाहायला गेलं तर पीक विमा योजना खरीप हंगाम 2025-26 म्हणजे आता जो काही तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद जे ज्याचा काही तुम्ही पीक विमा भरणार आहे तो तुम्हाला पीक विमा 1 रुपयामध्ये भरता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला हेक्टरी 500 रुपये सरकारला द्यावे लागतील. 500 रुपये भरून तुम्ही पीक विमा योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात. ज्यामध्ये 1 हेक्टर जर तुमचं शेत असेल तर त्याला तुम्हाला 500 रुपये प्रति हेक्टरी द्यावे लागणार. त्यामध्ये तुम्ही सोयाबीन भरू शकता, त्यामध्ये कापूस भरू शकता, कापसाचा पीक विमा भरू शकता, तुरीचा भरू शकता, मुगाचा भरू शकता, उडदाचा भरू शकता किंवा अन्य तुमचे जे काही खरीपाची जी काही पिकं असतील त्याचा तुम्ही हेक्टरी 500 रुपये पीक विमा भरू शकता. कोणतं जरी पीक असेल तर तुम्हाला 500 रुपये द्यावे लागणार. अशा पद्धतीचं एक नवीन काही आलेलं, अजून याच्या मध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे. यानंतर पहिलं जे काही पीक विमा योजना होत्या त्यामध्ये महत्वाचे 3 प्रकारे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना पीक विम्याची मिळायची. ज्याच्यामध्ये सुरुवातीला जे काही नुकसान झालेलं असतं, ज्यामध्ये आपण 25% अग्रिम किंवा 25% वैयक्तिक क्लेमचा म्हणतो, ते 25% पीक विमा मिळायचा. नंतर मध्यंतरी उदाहरणार्थ तुमच्या सोयाबीनला शेंगा लागत आहेत, परंतु पावसामुळे तुमचं नुकसान झाले, त्यामुळे मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती याच्यामुळे सुद्धा तुम्हाला पीक विमा मिळायचा. आणि नंतर शेवटी 75% पीक विमा म्हणजे यील्ड बेसचा पीक विमा, पीक कापणी पीक काढणी अंतर्गत अहवालानुसार तुम्हाला तो पीक विमा मिळायचा. म्हणजे 3 ट्रिगर अंतर्गत तुम्हाला आतापर्यंत पीक विमा विमा कंपन्यांच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून देत आलेले आहेत. परंतु आताची पीक विमा योजना तशी नाही, एकदम एकदाच तुम्हाला म्हणजे एक रकमी जो काही तुमचा पीक विमा जो आहे मंजूर जो झालेला आहे तो तुम्हाला एकाच ट्रिगर अंतर्गत तुम्हाला तो पीक विमा मिळणार, म्हणजे मिड टर्मही नाही आणि 25% अग्रिमही नाही. मग तुम्हाला तो पीक विमा कसा मिळणार, तर तुम्हाला शेवटी मिळणार. म्हणजे पिकाचं उत्पन्न किती झालेलं आहे, नुकसान किती झालेलं आहे ते विमा कंपनीच्या माध्यमातून ते काढलं जाईल, शासनाच्या माध्यमातून त्याची आकडेवारी काढली जाईल आणि नंतर तो तुम्हाला पीक विमा मिळणार. अशा संदर्भातले ते पीक विमा संदर्भातला नवीन काही शासनाने केलेले बदल होय. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर हे बदल खूप महत्त्वाचे आहेत आणि हे बदल शेतकऱ्यांसाठी थोडेफार कठीणच म्हणावे लागतील, कारण की मागं जे काय हे होत होते ते 3 ट्रिगर अंतर्गत तुम्हाला नुकसान भरपाई मिळायची पीक विम्याची. आता पीक विम्या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा शासनाने केलेला बदल, तो बदल म्हणजे शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा योजना मध्ये शेतकरी सहभागी झाले, परंतु आता सरकार स्वतः शेतकऱ्यांचा पीक विमा प्रीमियम घेण्याच्या याच्यावर आहे, कारण की जे काही प्रायव्हेट कंपन्या आहेत त्यांना पीक विमा 2025-26 चा देण्याची शक्यता फार कमी आहे. स्वतः सरकार पीक विमा शेतकऱ्यांकडून भरून घेणार आणि स्वतः शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार किंवा ही पीक विमा योजना बंद सुद्धा होण्याची शक्यता आहे. असे जे काही अपडेट येतात त्यानुसार मी तुम्हाला सांगत आहे. सरकार शेतकऱ्यांना एकरकमी पैसे त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्याची सुद्धा शक्यता जास्त आहे. म्हणजे एकरकमी कसे, ही पीक विमा योजना बंदच करायची आणि पीक विमा योजना बंद करून शेतकऱ्याला एखाद्या शेतकऱ्याचं 1 हेक्टर शेत असेल तर त्याला हेक्टरी 15,000 रुपये द्यायचे, मग पीक विम्याची गरजच नाही. हेक्टरी 15,000 रुपये द्या, हेक्टरी 20,000 रुपये द्या किंवा हेक्टरी 25,000 रुपये द्या, अशा सुद्धा तयारीमध्ये सरकार आहे. परंतु आता याच्यामध्ये काय कन्फर्मेशन झालं नाही, फक्त एवढं कन्फर्म झालेलं की पीक विमा योजना जर यावर्षी खरीप हंगाम 2025-26 साठी जर पीक विमा योजना 2025-26 साठी जर चालवायची असेल तर शेतकऱ्याला हेक्टरी 500 रुपये प्रीमियम देऊन खरीप हंगाम खरीप पिकाची ते पीक विमा योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात हेक्टरी 500 रुपये देऊन. हे मात्र याच्यामध्ये काही कन्फर्म झालेलं आहे. परंतु जर ही पीक विमा योजना जर आता इथून पुढे जर बंदच पडली, यावर्षी सुद्धा ही पीक विमा योजना जर राबवायची नसेल तर सरकार हेक्टरी एक रकमी शेतकऱ्यांना पैसे देऊ शकते. जसं की इतर राज्यामध्ये शेतकऱ्यांना काही तेलंगणामध्ये रयतू भरोसा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काहीतरी रक्कम दिली जाते, तर त्या पद्धतीनेच काही नवीन योजना आणून शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000, हेक्टरी 30,000 रुपये अशा देण्याच्या तयारीमध्ये असू शकते. परंतु याच्यामध्ये काही कन्फर्मेशन झालेलं नाही, त्यामुळे पीक विमा योजना यावर्षी राबवली जाणार अशी शक्यता 90% आहे, परंतु 10% सुद्धा त्या पद्धतीचं येऊ शकतं. त्यामुळे हे सुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. परंतु आतापर्यंत तुम्ही जो काही पीक विमा भरलाय, सोयाबीन, कापूस, इतर जे काही पिकाचा जो काही तुम्ही सोयाबीन इतर पिकाचा जे काही तुम्ही पीक विमा योजना पीक विमा भरलाय तर त्याच्यामध्ये आणि आताच्या यावर्षी जे काही पीक विमा योजना राबवणार आहे त्याच्यामध्ये खूप मोठे शासनाने बदल केले आहेत. हे बदल सुद्धा शेतकऱ्यांना माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो की तुम्हाला आतापर्यंत 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेमध्ये सहभागी होता येत होतं, परंतु आता तुम्हाला 500 रुपये भरून पीक विमा योजनेमध्ये सहभागी होता येणार आहे. म्हणजे जेणेकरून घोटाळेबाज जे लोक आहेत त्यांना सुद्धा घोटाळा करायचा असेल तर 500 रुपये द्यावे लागतील अशा पद्धतीने, परंतु ते घोटाळा करताच येणार नाही त्यांना. त्यामुळे हे शासनाने काही नवीन केलेले बदल आहेत. यानंतर पहिली जी काही नुकसान भरपाई पीक विम्याची जी होती ती 3 ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना मिळायची, परंतु आता फक्त एकाच ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. हे दुसरा बदल. आणि तिसरा बदल तो महत्त्वाचा म्हणजे पीक विमा योजना बंद करून शेतकऱ्यांना एक रकमी 25,000 रुपये हेक्टरी द्या किंवा 50,000 रुपये हेक्टरी द्या, अशा पद्धतीचा सुद्धा शासनाला सूचना काही अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे आता यामध्ये होतंय का हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि जर पीक विमा योजना जर सुरू झाली, जर पीक विमा योजना जर सरकारने चालू केली तर हा पीक विमा 25 जुलैपासून येणाऱ्या महिन्याच्या 15 जुलैपासून भरायला पीक विमा सुरू होऊ शकतो. यामध्ये तुम्ही जसं की आतापर्यंत पीक विमा भरलाय म्हणजे CSC centre असेल, इतर तुम्ही स्वतः भरलाय त्या पद्धतीने तुम्ही भरू शकता. तर मित्रांनो हे महत्त्वाचे पीक विमा योजनेमध्ये केलेले बदल, हे बदल मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.